संसदेच्या दोन्ही सभागृहात अर्थसंकल्पीय तरतुदींबाबत आजही होणार चर्चा, विविध विधेयकही मांडली जाणार. जम्मू काश्मीरच्या पूंछ जिल्ह्यात दहशतवादी तळ शोधून मोठा शस्त्रसाठा सुरक्षा दलानं केला हस्तगत, दहशतवादी हल्ल्याचा कट उधळला. स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरानं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची बदनामी केल्याचा आरोप करत शिवसैनिकांची मुंबईत कामराच्या सेटवर तोडफोड, कामराविरोधात पोलिसात तक्रार दाखल. विधिमंडळ अधिवेशनाच्या शेवटच्या टप्प्यात अर्थशास्त्र आणि शिस्त आणि रोजगारावर भर दिल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं प्रतिपादन. कार्यक्षम प्रशासनाच्या माध्यमातून नाशिकच्या विकासाला चालना देण्याचा मुख्यमंत्र्यांचा निर्धार, वाढवण बंदरासाठी नाशिकमधून ग्रीनफील्ड मार्ग उभारणार असल्याची माहिती. गट शेतीला चळवळीचं स्वरूप देण्यासाठी राज्य सरकार नवीन धोरण आणणार, मुख्यमंत्र्यांची पाणी फाउंडेशनच्या कार्यक्रमात घोषणा. राज्य शासनाच्या विविध विभागाच्या सेवा व्हॉट्सॲपद्वारे उपलब्ध करून दिल्या जाणार, मुख्यमंत्र्यांनी दिली माहिती. संत तुकारामांची गाथा डिजिटल आणि दृकश्राव्य माध्यमातून उपलब्ध केली जाणार, मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांची घोषणा. IPL cricket स्पर्धेत मुंबई इंडियन्सला हरवत चेन्नई सुपर किंग्सची तर राजस्थान रॉयल्सवर मात करत सनरायझर्स हैदराबादची आगेकूच. दिव्यांगांच्या खेलो इंडिया क्रीडा स्पर्धेमध्ये सलग तिसऱ्या दिवशी महाराष्ट्राची चमकदार कामगिरी, तिरंदाजीत आदिल अन्सारी आणि नेमबाजीत सागर कातळेची सुवर्णपदकांची कमाई. आणि भारतीय पुरुष आणि महिला संघांनी कबड्डी विश्वकरंडक दुसऱ्यांदा जिंकला. भारताच्या दोन्ही संघांनी अंतिम सामन्यात इंग्लंडच्या संघांचा केला पराभव.